पुणे सातारा राष्ट्रीय महामार्गावर ऐतिहासिक महत्त्व असलेल्या शिरवळ येथील धनगरवाडीत रस्त्याला अगदी लागून एक पुरातन मंदिरासारखी वास्तू नेहमीच लक्ष वेधून घेते. चला बघूया ही वास्तू आहे तरी काय. सुंदर दगडी बांधकाम असणारी ही वास्तू एक आच्छादित मंडप व लहान गर्भगृह अशा रचनेसारखी दिसते. पण हे मंदिर नसून हा जकात नाका किंवा पाणपोई आहे. अभ्यासकांच्या मते साधारण अठराशे वर्ष जुनी ही वास्तू यादव काळात बांधलेली असावी. ही वास्तू जनमानसात पाणपोई म्हणूनच प्रसिद्ध आहे. पुरातन व्यापारी मार्गावर ही पाणपोई वाटसरूंचे विश्रांती स्थान असावे. कालौघात याचा उपयोग अगदी मराठी फौजांना देखील झाला असेल. पण इथे असणाऱ्या दगडी रांजणासारखे साधर्म्य आपल्याला जीवधन नाणेघाट येथील व्यापारी मार्गावर पाहावयास मिळते. तिथे याच रांजणाला जकात साठवण्याचे रांजण म्हणतात. शिरवळमधले रांजण साधारण एकतीस ते बत्तीस इंच व्यासाचे आहेत. त्यांचं तोंड साधारण चौदा इंच तर खोली अठ्ठावीस ते तीस इंच आहे. हे प्रत्येक रांजण एकाच कातळात कोरलेलं असावं. विशेष म्हणजे या वास्तूचं बांधकाम चुना किंवा आत्ताच्या काळातील सिमेंट सारखा कुठलाही पदार्थ न वापरता दगडांच्या इंटरलॉकिंग पद्धतीने केलेलं आहे. ही वास्तू जतन करण्यासाठी अनेक व्यक्ती आणि संस्था प्रयत्न करत आहेत आणि त्याचाच परिणाम म्हणून राष्ट्रीय महामार्ग बांधताना नामशेष होत असलेली ही वास्तू आज निदान उभी तरी आहे. काही आर्किटेक्ट्स आणि विद्यार्थी यांनी हा ठेवा जतन करण्याच्या हेतूने इथे स्टोन नंबरिंग देखील केलेलं आहे. ही वास्तू पाण्याची सोय असलेला जकात नाका असेल किंवा फक्त पाणपोई, पण एवढा पुरातन ठेवा जतन केला पाहिजे. एकीकडे इंग्रजांनी बांधलेल्या इमारती आपण मिरवतो आणि दुसरीकडे आपल्याच पूर्वजांच्या स्थापत्यकलेकडे दुर्लक्ष करतो.
Bhushan Pathak vlog नक्की सबस्क्राईब करा. अशाच एका नवीन विषयासोबत पुनर्मिलनाय.